Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साताऱ्याची सुप्रसिद्ध मिसळ. झणझणीत चव आणि जबरदस्त स्वाद आणि मिसळ म्हटलं की साताराच आठवतं. तर आज आपण बनवतोय तोच पारंपरिक स्वाद. साताऱ्याच्या मिसळीची चव वेगळीच असते, झणझणीत, चविष्ट आणि एकदम देसी स्टाईल. मिसळ म्हणजे महाराष्ट्राचा शाही नाश्ता आहे आणि साताऱ्याची मिसळ तर एकदम लाजवाब. चला आज तीच आपण घरच्या घरी बनवूया. अस्सल मिसळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर ही रेसिपी अजिबात मिस करू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटकी छान आपल्याला भिजवून घ्यायची आहे आणि मिसळीसाठी आपल्याला मोड आलेली मटकीच वापरायची आहे. वाटणासाठी आपण खोबरं, कांदा, अद्रक आणि लसूण घेणार आहोत. हे वाटण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई छान आपण गरम करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर कांदा, खोबरं, अद्रक, लसूण छान भाजायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. साताऱ्याची तर्रीवाली मिसळ ही एक मसालेदार, झणझणीत आणि रिच मिसळ असते. तर्री म्हणजे एकदम चवदार रस्सा कट असतो. हा कट मिसळीवर ओतला जातो, त्यामुळे मिसळ अधिक चवदार बनते. छान आपण कांदा भाजून घेऊया. मस्त कांदा आपला भाजून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. छान आपण भाजून घेणार आहोत हे. साताऱ्याच्या मिसळीचा आत्मा म्हणजे त्याची तर्री. तुम्ही सर्वच प्रकारची मिसळ खाल्ली असणार. तुम्ही पुणेरी मिसळ खाल्ली असेल, कोल्हापूरची मिसळ खाल्ली असेल, नाशिकची खाल्ली असेल, पण ही साताऱ्याची मिसळ खाऊन बघा, तुम्ही चव विसरणार नाही अशी भन्नाट साताऱ्याची मिसळ आहे. छान आपल्याला सर्व वाटण भाजून घ्यायचं आहे. साताऱ्याच्या मिसळीचं वैशिष्ट्य म्हणजे मसालेदार आणि लालसर रंगाचा रस्सा, तेल वर तरंगताना मस्त दिसते. छान वाटण भाजून घ्यायचे आपल्याला. 3 ते 4 मिनिट आपण हाय फ्लेमवर हे भाजून घेतलं आहे. हे थंड करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला फोडणीसाठी बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, तेजपत्ता आणि दालचिनी घ्यायची आहे. दालचिनी आणि तेजपत्त्यामुळे साताऱ्याची मिसळ झणझणीत होते. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. साताऱ्याची मिसळ म्हणजे चवीनं भरलेली एक भन्नाट प्लेट आहे.
साताऱ्याची तर्री मिसळ म्हणजे झणझणीत, तिखट आणि जबरदस्त. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. खमंग स्वाद येण्यासाठी आपण खडे मसाले वापरले आहेत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. एका घासात झणझणीत तर्री आणि दुसऱ्या घासात फरसाणाचा खमंगपणा. तुम्हाला अस्सल मिसळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर ही साताऱ्याची मिसळ जरूर बनवा. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. कांदा परततो आहे तोपर्यंत आपण छान वाटण वाटून घेतलं आहे. ही साताऱ्याची मिसळ तुम्ही एकदा खाल्ली ना तर परत परत खायची तुम्हाला इच्छा होईल. साताऱ्याची मिसळ म्हणजे झणझणीत, थोडीशी गोडसर आणि मसाल्याची खोल चव असते. कांदा छान आपला परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. मस्त टोमॅटो आपण शिजवून घेणार आहोत. साताऱ्याची मिसळ म्हणजे अनेकांना तोंड झणझणीत करून पाणी पाजणारी मिसळ म्हणूनच आठवते. छान टोमॅटो आपण परतून घेऊया. सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी एकदम भारी पर्याय म्हणून ही मिसळ आहे. पावसाळ्यात गरमागरम मिसळ आणि त्यावर झणझणीत तर्री, एक वेगळीच मज्जा. छान टोमॅटो आपला शिजवून झाला आहे, तुम्ही बघू शकता मस्त मऊ झाला आहे टोमॅटो. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकणार आहोत. 1 चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. 2 मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. 1 चमचा मी सिक्रेट मसाला टाकला आहे. जर तुम्हाला सिक्रेट मसाल्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करून मला जरूर सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे, तर प्लीज तुम्ही लाईक करत जा. आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकल्यामुळे मिसळीला झणझणीत एक स्वाद येतो. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा, सबस्क्राईब करत जा. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे, ते सुद्धा छान आपण त्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. ही मिसळ फक्त खाणं नाही तर एक अनुभव आहे. मसाल्याचा परफेक्ट बॅलन्स आणि झणझणीत पण एकदम झक्कास.
साताऱ्याची स्टाईल पण आता तुमच्या घराघरात. ही साताऱ्याची मिसळ तुम्ही जरूर ट्राय करा. जे तिखट खाण्याचे शौकीन आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी टाकायची आहे. छान आपण त्या मसाल्यांमध्ये ती एकजीव करून घेणार आहोत. खवय्यांसाठी खास झणझणीत बाण. ही साताऱ्याच्या मिसळीची चव तुम्ही एकदा चाखली ना तर पुन्हा विसरता येणार नाही. छान आपण ही मटकी 3 ते 4 मिनिट परतून घेऊया. छान आपल्याला मटकी परतून घ्यायची आहे. झणझणीत मिसळीच्या एका घासाने घाम फुटलाच पाहिजे अशी ही साताऱ्याची जबरदस्त मिसळ आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. छान मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. साताऱ्याची मिसळ म्हणजे झणझणीत, थोडीशी गोडसर आणि मसाल्याची खोल चव असते. जबरदस्त रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे साताऱ्याची चविष्ट मिसळ. ही मिसळ बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर एक लाईक जरूर द्या. ही मिसळ बघून तुमच्या घरात पण बनवण्याची हुरूप येईल. छान आपण हे मीठ एकजीव करून घेतलं आहे. आता छान आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं आहे. जबरदस्त मिसळीला वाफ आली आहे. छान तर्रीसुद्धा आली आहे. खमंग वास घरभर दरवळला आहे आणि या खमंग वासाने पोटात कावळे ओरडायला लागलेत. हे बघा, तर्रीचा रंगच सांगतोय किती झणझणीत आहे ही साताऱ्याची मिसळ. तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण, तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. जबरदस्त रंग आला आहे, छान तर्री आली आहे. तुम्ही ही मिसळ सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी सुद्धा बनवू शकता. आणि आता श्रावण सुरू झाला आहे तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. मसाल्याचा परफेक्ट बॅलन्स आणि झणझणीत एकदम झकास अशी ही साताऱ्याची मिसळ आहे.
छान आपण मटकी शिजवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. खमंग वास सुटला आहे मटकीचा. आता आपल्याला थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे. ही मिसळ तुम्ही गरम असतानाच खा, खूप भारी लागते. गरमागरम साताऱ्याची झणझणीत मिसळ खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा झणझणीत रेसिपी मी आणत राहणार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.